नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. युवा ख्रिस्ती आघाडी अहमदनगर यांच्या वतीने अनाथ व विधवा महिलांना नाताळ व नववर्षानिमित्ताने साड्या वाटपाचा कार्यक्रम Crown of Glory Church, Ahmednagar या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी युवा ख्रिस्ती आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ब्रदर राहुल वैराळ, अतुल जाधव, गौरव घोरपडे, अनिल वाघमारे, शुभम गायकवाड, अनुग्रह वैराळ तसेच महिला भगिनी, युवक युवती उपस्थित होते. Active Marathi news, Ahmednagar.
अनेक ॲक्टिव्हिटीज आम्ही निस्वार्थ, मनुष्याला महत्त्व न देता देवाला महत्त्व देऊन, देवाला शरण जाऊन आम्ही काम करत आहोत. आणि गेले 6 महिन्यापासून जसं योसेफाला देवाने दृष्टांत दिला की मला 6 महिन्यापूर्वी एक याकोबाचं पत्र 1 आणि 27 प्रमाणे एक स्वप्न दिलं होतं देवाने, तू विधवा आणि अनाथांचा कैवारी बन आणि त्याचा दाखला घे. आणि मी त्या दृष्टांताला अनुसरून पुढं जात असताना मी 2 महिने त्यावर अभ्यास केला आणि मी देवाशी बोलत होतो, देवा, हे काय दृष्टांत, हे काय स्वप्न आहे? आणि मी ते दृष्टांत घेऊन मी नक्कीच या वचनाला फॉलो करत. आणि गेले 6 महिन्यापासून मी ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज राबवत असताना मी उपास प्रार्थना, आता मागच्या रविवारी मी 21 दिवस उपास प्रार्थना कंप्लीट केला. असं नाही का माझ्या मनात आले आणि मी करत. आणि दादांना माहिती, माझे मोठे भाऊ आहेत, मी लहानचा मोठा यांच्यासोबत झालो, यांच्यासोबत खेळलोय. बागडले आम्ही एका चर्चला होतो आणि मी त्या चर्चचा मेंबर, चर्च सोबत असताना पाठीमागं समोर आम्ही एक संघटनेचं काम देखील करत आहे. आणि दादांचा एक मोठा भाऊ असल्या कारणाने चांगला नेहमी मला एक सपोर्ट भेटला. मी त्यांना एक कॉल केला आणि मी त्यांना सांगितलं, तुमच्या चर्चसाठी देवबापाने मला अशा अशा युक्त्या सुचवल्या. आणि दादा म्हणे, ये कधी पण ये. आणि दादा, तुमच्या चर्चचं नाव 21 दिवस मी त्याच्यावर प्रार्थना करतो, तुमच्या चर्चचं 2 नंबरला नाव होतं. आणि मी त्याच्यावर काम केलं. देवाने मला एक संधी दिली आणि तुम्ही पण
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.